नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope सगळे तुम्ही ठीक असाल. श्री स्वामी समर्थ. आज श्रावण महिना चालू झालेला आहे, तरी सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्या स्वामीबरोबर, स्वामींच्या भक्तांबरोबर जे एक प्रचिती आली होती भक्तांना, ती सांगितली होती घटना. आज तसंच मी एक दुसऱ्या त्यांच्या स्वामी भक्ताला जी प्रचिती आलेली ती तुमच्या तुम्हाला सांगणार आहे. हा एक जमादार, हा एक मुसलमान भक्त होता त्यांचा. असं तर सगळेच भक्त आहेत त्यांचे स्वामींचे, हा ह्या थोडा वेगळा भक्त होता. तो मैदर्गी गावाचा तो एक भक्त होता. तर मैदर्गी गावात स्वामींचा एक भक्त असायचा. तो मुसलमान होता आणि तो परमभक्त होता स्वामींचा. तो सरकारी नोकरीत जमादाराचे काम करी. तुरुंगात जे कैदी असायचे त्यांच्यावर देखरेख ठेवण्याचे काम त्याच्याकडं होतं. तर हा जमादाराच्या हा जो जमादार होता त्याच्यावर स्वामी स्वामीवर त्याची विलक्षण श्रद्धा आणि निष्ठा होती. स्वामींचे अखंड नाम घेत निष निष्काम कर्मयोगाचे आचरण करीत तो स्वामींच्या स्मरात जगा स्मरणात जगायचा. त्याचे हे स्वामी प्रेम घरच्यांना अजिबात आवडत नसे, म्हणून हा जास्तीत जास्त वेळ कामाच्याच ठिकाणी राहून घालवत असे. कामावर असताना तो सतत स्वामींचे स्मरण करत असत. तर एकदा काय झालं की एकदा असेच संध्याकाळी त्याचे मन स्वामी स्मरणात गुंतलेले होते. स्वामी स्वामी स्मरणात तो गुंतलेला असताना तो कैद्यांना परत तुरुंगात आणत होता. इतक्यात एक कैदी जमादाराची नजर चुकून सटकला आणि तुरुंगाच्या बाजूला खंदक खंदकात लपून बसला एका तिथंच. रात्रीचा फायदा घेऊन पळून जाण्याचा त्याचा विचार होता. तुरुंगात आल्यावर जेव्हा त्याचे कैदी मोजल्यावर तेव्हा त्याच्या लक्षात आलं की एक कैदी कमी आहे. जमादार मनातून घाबरला, कारण इतकी वर्ष आपण इमानदारीने काम करून आता ह्या वयामध्ये ठपका लागेल आणि आणखी त्याच्यावर त्याला जी लवकरच पेन्शन भेटणार होती ती भेटणारही नाही, शिवाय कडक शिक्षाही भोगावी लागेल. असं आपल्याकडून काम चुकारपणा झाल्यामुळं तो फार दुःखी झाला. तो भक्त स्वामींचा जमादार होता तो. तर तो जमादार भक्त स्वामींना प्रार्थना करू लागला. स्वामी हात जोडून त्याने अगतिक अगतिकतेने स्वामींना हाक मारली. स्वामी, एक कैदी पळून गेलेला आहे, तो कैदी सापडला तर माझ्यावर येणारे मोठे संकट टळेल. हा कैदी मिळाला तर मी नोकरीचा राजीनामा देऊन अजन्म तुमची सेवा करल, तुमच्या ऋणात राहील. स्वामी, मला मदत करा, असं त्या जमादार भक्तांनी स्वामींना हाक मारली. तो जो जमादार रात्रभर कैद्यांचा शोध घेत होता, परंतु त्याला शोध लागला नाही. जमादार हैराण झाला. त्याचे स्म स्वामी स्मरण मात्र रात्रभर चालूच होते. तो जमादाराचा कैदीचा शोध घेत होता तरी पण स्मा स्वामी स्मरण त्याच्या मनात चालूच होते. पहाटे मग त्याचा डोळा लागला. डोळा लागल्यावर स्वामींनी स्वप्नात त्याला एक दृष्टांत दिला. तेव्हा स्वा स्वप्नातच जमादार सुखावला. इतक्यात एक स्वार त्या जमादारापाशी आला आणि जमादाराला उठवत म्हणाला, हा घे कैद हा घे कैदी, इथेच खंदकात लपला होता. जमादाराला परम परमानंद झाला, त्याला खूप खुश झाला तो. जमादारांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला, कारण तो स्वार म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच होते. स्वामींनी आपल्या परमभक्ताचे असे रक्षण केले होते. तर तो जो जमादार होता तो नंतर मामलेदाराकडे गेला. मामलेदाराकडे गेला आणि आदल्या रात्री झालेली हकीकत हकीकत त्याला सांगितली. आपल्या नोकरीचा त्याने राजीनामा दिला त्या मामलेदाराकडे. मामलेदाराला काही समजलं नाही. हे सर्व ऐकून तो आश्चर्यच झाला. मग त्यानंतर तो मामलेदाराला घेऊन त्या कैद्याकडे गेला. तेव्हा कैदी म्हणाला, मी खंदकात लपलो होतो. काळोखाचा फायदा घेऊन पळून जाण्याचा माझा विचार होता, परंतु तितक्यात एक घोडेस्वार आला तिथे आणि मी जेथे लपलो होतो तिथेच घिरट्या घालत राहिला तो सारखा. त्याच्या डोळ्यात एक जरब होती. तो माझ्याकडे रोखून बघत होता. त्यावेळी माझ्या लक्षात आले, तो स्वार अत्यंत तेजस्वी होता. त्याच्या भोवती प्रकाश पडलेला होता. त्यामुळे मला पळून जाताच आलं नाही. पहाटे त्याने मला अशा तीक्ष्ण आवाजात हाक मारली, तेव्हा मी घाबरून गेलो आणि खंदकाच्या बाहेर आलो. त्याने मला ओढत ओढत जमादारापुढे उभे केले आणि तो स्वार अदृश्य झाला. मग मामलेदाराच्या लक्षात आलं की हे काय प्रकार आहे. मग स्वामीनिष्ठ जो जमादार होता, जमादाराच्या रक्षणाकरताच स्वतः स्वामी अक्कलकोटहून मेदर्गीला आले होते हे मामलेदाराच्या लक्षात आलं. मामलेदाराला नमस्कार केला. मामलेदाराने त्या जमादाराला नमस्कार केला आणि लगेच त्याचा राजीनामा मंजूर केला. पुढे त्या जमादाराने प्रपंचाला त्याग करून स्वामींच्या सेवेत त्याला स्वतःला वाहून घेतले. जमादार अक्कलकोट येथे आल्यावर श्री स्वामींनी चोळप्पाला सांगितले, चोळ्या, हे ह्या जमादाराला रोज दोन्ही दोन वेळाचं जेवण देत जा. तर हा चोळप्पा स्वामी भक्तच होता. तिथं त्यांच्या घरी पहिलं स्वामी राहायचे. जेव्हा ते आले होते तेव्हा ते चोळप्पाच्याच घरी राहायचे. ते चोळप्पाच्या घरी राहण्यासाठीच आलेले. चोळप्पा हा लोभी, म्हणजे तो तसा चांगला होता, पण तो त्या तेव्हा ठिकाणी तो लोभी झाला. आठ दिवस त्यांनी स्वामींची आज्ञा पाळली आणि जमादार स्वामी भोवती सावलीसारखा फिरायचं ते त्याला चोळप्पाला चांगलं नव्हते वाटत. मग हे त्याला सहनच होईना, म्हणून त्याने जमादाराला स्वामीपासून लांब ठेवलं. मग स्वामींना हे सर्व कळत होतं. मग स्वामींनी एक दिवस काय केलं की जमादाराला जवळ बोलावले आणि त्याला आपल्या पादुका दिल्या. स्वामींच्या पादुका मिळाल्या म्हणून त्याला खूप आनंद झाला जमादाराला आणि तो त्या पादुका घेऊन मैदर्गीला परत आला. तेथे तो भक्तीने त्या पादुकाची रोज पूजा करू लागला. या जमादाराची स्वामी जमादाराची स्वामींनी खूप भरभराटी केली. पादुकाच्या दर्शनाला लोकांची गर्दी पण खूप होऊ लागली नंतर. मग तो अशा प्रकारे स्वामींची त्या जमादावर जमादारावर कृपादृष्टी झाली होती. तसंच स्वामींची सगळ्या भक्तावर कृपादृष्टी होतेच. आपली श्रद्धा स्वामीवर असेल तर त्यांची कृपा सगळ्यावरच असते. फक्त विश्वास, त्यांच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवायची गरज आहे. त्यामुळे ते आपल्या प्रत्येक भक्ताला कोणत्या ना कोणत्या रूपांमध्ये ते दर्शन देतच असतात स्वामी.
तरी तरी ते म्हणलेच आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे एक त्यांचं वाक्य आपल्या ऐकलं, कानावर पडलं की एक एनर्जिक येते आपल्याला, कोणतंही काम करायला आपल्याला एक एनर्जी फील होते. तर अशा प्रकारे तुम्हाला मी सांगितलेली ही प्रचिती घटना आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही तुम्हाला सजेशन द्यायचे असेल तर मला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.